तर मित्रांनो, गुजरातमध्ये जगवार लढाऊ विमान अपघातात मृत्युमुखी पडलेले फ्लाईट लेफ्टनंट सिद्धार्थ यादव यांच्यावर शुक्रवारी हरियाणाच्या रेवाडी जिल्ह्यातील त्यांच्या मूळ गावी माजरा भालकी येथे पूर्ण लष्करी सन्मानाने अंत्यसंस्कार करण्यात आले. तर फ्लाईट लेफ्टनंट सिद्धार्थ जाधव यांचे पार्थिव रेवाडी येथे आणण्यात आले, तर तेथून ते त्यांच्या मूळ गावी नेण्यात आले. शहीद वैमानिकाला आदरांजली वाहण्यासाठी हातात तिरंगा घेऊन अनेक माजी सैनिकांसह मोठ्या संख्येने लोक रस्त्यावर उभे होते. तर हवाई दलाच्या अधिकाऱ्याचे पार्थिव घेऊन जाणारे वाहन जात असताना त्यांनी फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला. तर सिद्धार्थचे मंगेतर सानिया देखील अंत्यसंस्काराच्या वेळी उपस्थित होती. तर शहीद सिद्धार्थचा मृतदेह पाहताच त्याची मंगेतर मोठ्याने रडू लागली. तर ती रडत म्हणत होती की बाळा, तू मला घ्यायला का आला नाहीस? तू म्हणाला होतास की तू मला घ्यायला येशील. तर सिद्धार्थच्या मंगेतराला रडताना ज्याने पाहिले त्याचे डोळे अश्रूंनी भरले. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तर बुधवारी रात्री जामनगर हवाई दलाच्या तळाजवळ झालेल्या विमान अपघातात सिद्धार्थ यादव वय वर्ष 28 यांचा मृत्यू झाला. सिद्धार्थ यादव यांचे नुकतेच लग्न ठरले होते आणि यावेळी नोव्हेंबरमध्ये त्यांचे लग्न होणार होते असे त्यांचे कुटुंबियांनी सांगितले. तर हा वैमानिक माजी सैनिकांच्या कुटुंबातील होता. तर त्याचे वडील सुशील यांनी भारतीय हवाई दलात सेवा बजावली होती आणि त्याचे आजोबा आणि पणजोबा देखील सैन्यात होते. शहीद वैमानिकाच्या सन्मानार्थ भारतीय हवाई दलाच्या जवानांनी तोफांची सलामी दिली. हरियाणाचे माजी मंत्री बनवारी लाल, रेवाडी जिल्ह्यातील बावल येथील भाजप आमदार कृष्ण कुमार, हजारो स्थानिक लोक, भारतीय हवाई दलाचे अधिकारी, सशस्त्र दलाचे सदस्य, पोलीस अधिकारी, IAF अधिकाऱ्याला अंतिम श्रद्धांजली वाहण्यासाठी जमले होते. भारतीय हवाई दलाने जगवार लढाऊ विमानाच्या अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. तर या अपघातात एका पायलटचा मृत्यू झाला तर दुसरा पायलट जखमी झाला. भारतीय हवाई दलाने गुरुवारी सकाळी एका निवेदनात म्हटले आहे की रात्रीच्या मोहिमेतील वैमानिकांना बुधवारी रात्री अपघात होण्यापूर्वी विमानात तांत्रिक बिघाड जाणवला. जामनगर हवाई दल तळावरून उड्डाण करणारे भारतीय हवाई दलाचे जगवार विमान रात्रीच्या मोहिमेदरम्यान कोसळले असे IAFने एका निवेदनात म्हटले आहे. वैमानिकांना तांत्रिक बिघाड झाला आणि त्यांनी विमानातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. तर या घटनेत एअरबेस किंवा स्थानिक लोकसंख्येचे कोणतेही नुकसान झाले नाही. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनेलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.